बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आणि गौरव प्रकाशन सोहळा आहे ते या राज्याचे माजी गृह ऊर्जा मंत्री, भारत सरकार आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशील कुमारजी शिंदेसाहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय या विभागाचे खासदार आदरणीय श्रीमंत शाहू महाराज छत्रपती सो, आमचे मार्गदर्शक आदरणीय मुश्रीफ साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाशरावजी आबिटकर साहेब, आमचे सहकारी मित्र आदरणीय सतेज पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित सांगलीचे खासदार आदरणीय विशालजी पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित आमदार जयवंतरावजी आसगावकर साहेब, आदरणीय माजी आमदार संपतरावजी पवार पाटील साहेब, आदरणीय KP Patil साहेब, माजी आमदार डॉक्टर मिणचेकर, AY Patil साहेब, आमचे सहकारी मित्र राहुल पाटील, प्राध्यापक शिवाजीराव पाटील, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, VB Patil साहेब, नाथाजी पाटील साहेब, विठ्ठलरावजी खोराटे साहेब, दिलीपरावजी पवार, भास्कर साहेब, या संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजक, निमंत्रक आदरणीय दूध संघाचे चेअरमन अरुणरावजी डोंगळे साहेब, सर्व संचालक मंडळ, या कार्यक्रमात दूध संघाचे दूध उत्पादक, या kolhapur जिल्ह्यातील दूध उत्पादक माता भगिनी, समोर बसलेल्या सर्व माता भगिनी, या परिसरातील या मतदारसंघातील सर्व आदरणीय सन्माननीय वडीलधारी मंडळी, ज्यांचा या ठिकाणी अमृत महोत्सव आहे, ते आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आबाजी, उपस्थित छायाचित्रकार, पत्रकार, आबाजींचा अमृत महोत्सवी सोहळा आहे असं आबाजींच्याकडे बघितले कधी वाटणार नाही, कारण आबाजींची संयमी प्रेरणा दे अनेक संस्थांमध्ये काम केलं. आपल्याला कैलासवासी SR Patil साहेब असतील, कैलासवासी आमशेकर गुरुजी असतील, आमचे मामा आनंदरावबाजी पाटील चुयेकर साहेब असतील, या सगळ्यांचं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर आपला या सर्वांच्या बरोबर आपण जिल्हा दूध संघामध्ये एक गोकुळ आणि आबाजी एक अतूट नातं या ठिकाणी निर्माण केलं. माझ्या माहितीप्रमाणे आपण 38 वर्ष या गोकुळमध्ये आपण संचालक आहात. आणि आज बघितलं असेल आपण तर आदरणीय चुयेकर साहेबांनी 51 वर्ष दूध संघामध्ये काम केलं आणि चुयेकर साहेबांचं सातत्यानं भाषण असायचं, माझ्या माता भगिनी दूध आणि गोठा याच्याशिवाय चुयेकर साहेबांनी काही बघितलं नाही. तसंच आबाजीने गोकुळमध्ये 38 वर्ष सलग काम केलं आणि माझे काका अरुण नरके साहेबांनी जवळजवळ 43 वर्ष दूध संघामध्ये काम केलं. आता त्याच्या पाठोपाठ डोंगरे साहेब आहेत आणि या सगळ्यांनी जिल्हा दूध संघामध्ये खऱ्या अर्थानं हा kolhapur जिल्हा दूध संघाच्या अगोदर करवीर तालुका संघ मिल्क अँड मिल्क फेडरेशन म्हणून होतं. आदरणीय NT Sarnaik साहेब त्यावेळेचे प्रमुख होते आणि त्याच्यानंतर जिल्हा दूध संघ ऑपरेशन फ्लडखाली माननीय पवार साहेबांनी या ठिकाणी आपणाला ताराबाई पार्कातली जागा त्या ठिकाणी दिली आणि या ठिकाणी गोकुळचा खऱ्या अर्थानं कारभार चालू झाला आणि ऑपरेशन फ्लडमध्ये चुयेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण गोकुळच्या भाग गोकुळ निर्माण केलं आणि आज गोकुळ अमोलच्या बरोबर स्पर्धेमध्ये या ठिकाणी आज टिकून आहे. आज मुंबईच्या बाजारपेठमध्ये गोकुळचं दूध आहे, म्हैशीचं दूध चवीला आहे म्हणतात, पहिला तर गोकुळ पाहिजे म्हणतात. आज एवढं मार्केटिंग या गोकुळच्या माध्यमातून मुंबई असेल, पुणा असेल, कोकणात असेल, चांगल्या पद्धतीचं मार्केटिंग या जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून झालं. आपण चुयेकर साहेबांनी, अरुण नरके साहेबांनी या जिल्ह्याचा हा गोकुळ देशामध्ये पोचवला. अनेक बक्षिसे या गोकुळला आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली काम करत असताना हा गोकुळ दूध संघ अनेक राष्ट्रीय स्तरावरचा मानकऱ्याचा किताब मिळवणारा हा संघ झाला आणि याच्यामध्ये आपलं निश्चित योगदान आहे. आज खऱ्या अर्थानं आबाजी या आपण अजातशत्रू आहात. आज आबाजींनी आमच्याबरोबर कुंभी कासारीमध्ये सुद्धा काम केलं. कुंभी कासारी कारखान्याचं चेअरमनपद आबाजीने आमच्याबरोबर केलं, परंतु आबाजींचं मन साखर कारखान्यापेक्षा गोकुळमध्ये अधिक लागलं साखर कारखान्याचा कारभार बघितल्यानंतर आबाजी म्हणले मला गोकुळ बरं वाटतंय म्हणले, कारण साखर कारखान्याचा कारभार करत असताना अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतं. आणि मी अधिक उल्लेख करणार नाही, परंतु आबाजी निश्चित आहे आपल्याकडे बघितल्यानंतर असं वाटतंय की आपला 75वा वाढदिवस काय नाही आहे, उलटा आकडा पडला असेल 57वा म्हटलं तरी हरकत नाही. आणि निश्चितपणे आबाजींच्याकडे बघितल्यानंतर आपणा सर्वांना कल्पना आहे की आबाजी संयमी आहेत, लोकांना प्रेरणा देणारं काम करत असतात. सकाळी उठलं की 4 वाजल्यापासून आबाजींचं काम चालू होतं, ते अगदी योगासनापासनं ते समोर जाऊन फिरणं, ते अगदी रात्री वेळेत आपलं सगळं काम आटपून सगळ्यांच्या बरोबर नियोजनबद्ध काम करणं. आणि मला वाटते बंटी पाटलांना त्यांच्या नियोजनाचा अभ्यास यावेळी झाला, मागच्या वेळी तुम्हाला आला. आणि मला वाटतं आबाजींना सहकार्य करण्यामध्ये महाडिक साहेबांचं पण सहकार्य आहे, त्यामुळे महाडिक साहेबांना सुद्धा आबाजींचं कामाची पद्धत माहीत आहे आणि अलीकडे बंटी साहेबांना त्यांची पद्धत माहीत झाली. त्यामुळे आबाजी नशीबवान आहे, आपल्याला जिल्ह्याच्या लोकांच्या बरोबर त्यांना आपल्याला बंटी साहेब मार्गदर्शन करायला ते आहेत. आणि आबाजी निश्चित आहे की सचिनराव तुम्ही अजून विचार करू नका, कारण या सगळ्यांचं रेकॉर्ड मोडायचं असेल तर आबाजी आणि 1-2 निवडणुका लढवणार आहेत. कारण मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की मी अजून विधानसभेच्या 2 निवडणुका लढवणार म्हटले. नाही नाही 2 म्हटले तिने, 2 मुश्रीफ साहेब सांगा. त्यामुळं आबाजींचा सहवास त्यांच्याबरोबर झालेला आहे. त्यामुळं आबाजी सुद्धा मला वाटत नाही की सचिनराव तुम्हाला अजून लवकर येता येणार नाही. आबाजी अजून 1-2 निवडणुका लढवणे इतपत आमच्या संचालक मंडळाच्या पेक्षाही ताकदीनं ती काम आबिटकर साहेब करतात. आणि आबाजींची कार्यक्षमता अजून सक्षम आहे. काही लोकांना अपवाद असतो, काही ठिकाणी काही पक्षामध्ये 75 वय झालं तर रिटायरमेंट असलं, परंतु काम करणारी व्यक्ती असेल तर त्यांना 75 हा आट नाही आहे. त्यामुळे डोंगरे साहेब अजून आम्हाला गाठायला तुम्हाला थोडे अवकाश आहे तिथपर्यंत. त्यामुळे आबाजींचं मार्गदर्शन अधिक चांगल्या पद्धतीनं या दूध संघाला लाभलं असंच लाभावं असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्यांचा असाच परमेश्वर तुम्हाला सुख शांती आणि समृद्धी देऊ. परंतु सुयेकर साहेबांचा भाचा आमचा भाचा असतो, दीर्घायुष्य लाभो आणि आपला 100वा वाढदिवस करायला असाच मोठा समुदाय असावा, दीर्घायुष्य लाभो आणि आपला त्या 100 परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आपल्या सगळ्यांना उदंड आणि निरोगायुष्य द्या. आणि विशेष महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आबाजींनी राजकीय सामाजिक काम करत असताना घरामधल्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन काम केलं. अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये आबाजींनी संघर्ष केला. अतिशय गरिबीतून त्यांनी स्वतःचं स्थान निर्माण करत गावचा विकास करत स्वतःच्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन काम केलं. आजही त्यांच्या भावांची सावलीप्रमाणे त्यांच्या मागं ते भाऊ उभारतात, त्यांचे सगळे पुतणे उभारतात. आज एक कुटुंब वत्सल्य म्हणून त्यांच्याकडं सगळी घरातली लोकांचा बघण्याचा जो आदर आहे तो या समाजातल्या लोकांचा सुद्धा असाच आदर आहे. आबाजी पुन्हा एकदा आपल्याला दीर्घायुष्य देतो. आणि बंटी पाटलांना मी सांगितलं होतं मी आज काही बोलणार नाही, काळजी करू नका, आज आबाजींचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आबाजींना दीर्घायुष्य द्यायचं.
असंच मार्गदर्शन मला येताना दिवसा लागले ते, मी भाषणाला उठल्यावरच हसायला लागले ते आंबेडकर साहेब ते. तेव्हा मी त्यांना सांगितलं, मी आज काही बोलत नाही, आबाजींचं मार्गदर्शन तुम्हा आम्हाला सगळ्यांना पाहिजे आहे, त्यामुळे त्यांना आता कोण थांबवायचं काट करू नका. आबाजींचं मार्गदर्शन, आबाजी तुमच्यासाठी 75ची अट नाही, त्यामुळे परमेश्वर तुम्हाला दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण संयोजकांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की आबाजींनी गावातल्या बाबुराव पाटलांचं नाव घेतलं होतं, कैलासवासी बाबुराव पाटलांचं मार्गदर्शन त्यांना लाभलं, भगवान मामांचं लाभलं, मला वाटतं किशोरचे वडील आमच्या आनंदराव पाटलांचं मार्गदर्शन लागलं, काही काळ DC साहेबांच्या बरोबर सुद्धा त्यांनी या ठिकाणी. पण आबाजींचं एक आहे, कधी कधी कुणाला त्यांनी वेगळ्या भाषेनं बघितलं नाही, समजून घेण्याचा प्रयत्न केला. असंच आबाजी इथून पुढच्या काळामध्ये आम्हा सगळ्यांना समजून घेऊन असाच आशीर्वाद असाच आपण सगळ्यांच्या मागं आपला राहावा अशी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला उदंड आणि निरोगी आयुष्य देवो असं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.